मी ऐश्वर्या, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ काय नाही, साधा सिंपल आहे, घराचा ब्लॉग आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत जा, कसा वाटला ते सांगत जा कमेंटमध्ये. छान वाटला असेल तर लाईक करत जा. चॅनलवर समजा कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करत जा. तुमच्या एका सबस्क्राईबरनं मला खूप उत्साह येतो, पुढचा व्हिडिओ बनवायला खूप चांगलं वाटतो. चला तर मग सुरू. घ्या. हां, बरोबर. आवरला बस. साखर चार. आकर रे. ओवाळ ओवाळ हळूहळू. लाव अक्षिदा. साखर चार. आकर रे. बस. त्यांनी त्याला ओवाळलं म्हणून त्याला पण त्याला ओवाळायचं होतं त्यांना. आता तो लहान आहे, त्याला समजत नाही, पण चला म्हटलं त्यांनी दोघांनी पण एकमेकाला ओवाळलं. अजून रक्षाबंधन यायचीच आहे त्याच्या पहिलेच. चला तर मग आता मी स्वयंपाक करत आहे, खिचडी टाकत आहे, भेटते तुम्हाला थोड्या वेळानं. आ? उतरू तुला? कुठं बसला तो?
माझी इथं खिचडी वगैरे होत आहे. काही नाही, टमाटे वगैरे, मिरच्या, लाल मिरची, आलं वगैरे टाकायचं, त्यात टाकून वगैरे मी खिचडी वगैरे केलेली आहे. कारण संध्याकाळ झाली होती, खूप फार जीव आलेला होता. म्हटलं चला आज काही बनवत नाही पोळ्या वगैरे, फक्त खिचडी टाकून देते. आणि पण म्हटले मला चला टाकून द्या खिचडी. चला तर मग इथं माझी खिचडी वगैरे टाकून झालेली आहे. आता मुलींचा इथं अभ्यास वगैरे चालू आहे, है ना. उद्या कशाचा एक्झाम आहे? पेपर कशाचा आहे? सायन्सचा आहे उद्या तिचा. तर तिचा अभ्यास वगैरे चालू आहे. कारण अभ्यास आता शाळेतून आल्यानंतर ती झोपून गेली होती, है ना, झोपून गेली होती. त्याच्यानंतर आत्ता उठली ती, 4-5 वाजता उठली असेल. त्याच्यानंतर चहा पिला, चहा पोळी वगैरे खाल्ली. आता अभ्यासाला पुन्हा लागली. तिची उशिरा सुटते, ती पण आल्यापासून अभ्यासच करत आहे. जशी आहे तसेच आहे, हातपाय वगैरे काही धुतले नाही. त्याला म्हटलं आज त्याचा बर्थडे वगैरे होता, आज बर्थडे वगैरे काही केला नाही, कारण एक्झाम वगैरे चालू आहे. आता बर्थडे बनवायचा असल्यावर चिवडा वगैरे बनवावा लागते, त्यासाठी म्हटलं बर्थडे वगैरे नाही करू सध्याच. कारण मागे आम्ही 15 ऑगस्टला केला होता, आहे ना, आपण बर्थडे 15 ऑगस्टला केला होता बर्थडे त्याचा, म्हणजे वाढता केला होता. आणि मी कोणाचा आपण वाढताच करते, त्याच दिवशी नाही करत, वाढतच करते, कारण सगळे एकटीलाच करावं लागते, तर वाढता करते. आणि ज्या दिवशी बर्थडे असला त्या दिवशी असं ओवाळून वगैरे करते त्याला, ओवाळ वगैरे. ते गेला तर बाहेर. माझी खिचडी वगैरे इथं झालं टाकणं. चला मग समोर भेटू. सायन्सचा आहे उद्या तिचा, तर तिचा अभ्यास वगैरे चालू आहे. कारण अभ्यास आता शाळेतून आल्यानंतर ती झोपून गेली होती, है ना, झोपून गेली होती. त्याच्यानंतर आत्ता उठली ती 4-5 वाजता. आणला तो ना जिलेबी, खा जिलेबी.
ये मारता सिर्फ एक को है, बाकी अपने आप भाग जाते हैं.
तिने तर पोळ्या वगैरे झाले, कारण सकाळ झाली आता आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर इथं माझं ना पोळ्या वगैरे झालेल्या टिफिनसाठी, आणि इथं भाजी पण झालेली आहे, अशी दोडक्याची भाजी केलेली आहे. पोळ्या झालेल्या आहे, बॉटल वगैरे भरायचे आहे. तर शुभ सकाळ सगळ्यांना. आता झालेले आहे सकाळ आणि मुली चाललेल्या आहे शाळेत. त्यांना सगळं आवरून दिलेलं आहे. इथं माझा टिफिन वगैरे सर्व झालेलं आहे. आता त्यांना दोघींना पण मला तयार करावं लागते, वेण्या वगैरे घालावं लागतात. आपण म्हणतो आपल्याच मागे टेन्शन आहे, तर नाही, त्यांच्या पण मागे टेन्शन असतं. शाळेत उद्याचा अभ्यास वगैरे जे पाठ करून यायला सांगितलं ते रिव्हिजन, रायटिंग वगैरे जे राहिलं ते त्यांना करावं लागते. बाकी ते शाळेचे टिफिन वगैरे मीच भरत असते, पण बॉटल वगैरे तेच भरत असतात. पिरियडचे बुक्स वगैरे त्यांनाच काढावं लागतात. काय घ्यायचं, काय ठेवायचं, शार्पनर आहे का नाही, पेन्सिल आहे का नाही, हे सर्व त्यांना बघावं लागते. त्या नाद्यात ना त्यांचा अभ्यास वगैरे सर्व राहून जातो. आणि इथेही ना काल आलं की झोपून गेली होती, मी तुम्हाला सांगितलं तरी आली शाळेतून आणि झोपून गेली लगेच. तर हिचा अभ्यास वगैरे राहिला होता, पाठ करायची होती हिला कविता. तर मराठीचा आज एक्झाम आहे तिचा. तर तिला येत होती जांभळी, कारण सकाळीच उठावं लागते आणि दुपारी आली शाळेतून तेव्हा तिला झोप लागते.
तर इथं माझा टिफिन वगैरे असा ते लेकरांचा पोळ्या वगैरे ताज्या बनवल्या होत्या, भाजी पण बनवली होती दोडक्याची छानपैकी. अशी डायरेक्टच करत असते मी, जिरं मोहरी वगैरे चटणी वगैरे टाकून, त्यांना काही जास्त आवडत नाही त्यामुळे. तर इथं दोघींचे पण टिफिन भरत असते मी. दोघींचं करण्यात मला ना 2-2.5 घंटे जातात. वेण्या वगैरे टिफिन वगैरे सर्वच करून द्यावं लागते. आता इथं टिफिन वगैरे पॅक झाले, म्हटलं चला पॅक करून देते बास्केटमध्ये. शिशा वगैरे त्यांनी पहिलेच टाकल्या होत्या, मी फक्त टिफिन वगैरे टाकलेत. आता तिला सोडवायला चालली. मी निघाली आहे तिला सोडवायला शाळेत, ती शाळा जवळच आहे म्हणून. चला. बाय करा, बाय कर बेटा. आता इथं आलेली आहे मी घरी. चला तर मग व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय.